पालकमंत्री कोकाटे साहेब हे आज आपल्या इथं नगरपालिकेसंदर्भात प्रचार संदर्भात आलेले आहेत. जिल्हा अध्यक्ष अभिजित दादा, त्यानंतर आपले उमेदवार भाग्यश्री योगेश चौधरी हे आपले राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आज नगरपालिकेत ते नगरपालिकेचे उमेदवार आहेत, नगराध्यक्षाचे. मी आपल्याला तर सर्वांना माहिती दे, मी काम करण्यासंदर्भात कसं आहे असं. मी आपल्याला आपल्या जोरवर, म्हणजे मी जनतेच्या जोरवर आज नगरपालिका, मी जनतेच्या जोरवर मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडनं आपण 18 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष आपण उभे केलेले आहेत. तर हे माझा स्वतःचं नाही, हे जनतेचे नगरसेवक म्हणून काम करतील आणि नगराध्यक्ष म्हणून काम करतील. आणि हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी काम करणारा व्यक्ती आहे. आणि मी सर्व आपण इथं बसलेलो लोक आहे सर्व, मी तुम्हाला सर्वांना विचारू इच्छितो की मी कामाला महत्व देतो या घरी बोलवायचे हे करतो? मी आपल्याला विचारतो, मी काम करायला महत्व देतो की काय करतो? तरी मी आपल्या विश्वासावर मी नगरपालिकेमधून माझी पत्नी भाग्यश्री योगेश चौधरी हिला नगरपालिकेमध्ये उभं केलेलं आहे. तरी ही आपली आपण स्वतः ही सर्वांनी एक मनावर घेऊन भाग्यश्रीला निवडून आणावं, ही माझ्या आणि आपल्या सर्वांची जिद्द राहील. अजितदादा पवार साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, आपल्या राज्याचे अर्थमंत्री आहेत, हे आपल्याला निधी संदर्भात कमी पडू देणार नाही. ही जेवढी नगरपालिकेला जेवढी निधी लागणार आहेत तेवढी आपल्याला पुरवणार आहेत. त्यानंतर आपले नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला जेवढी निधी लागली तेवढी आपण पुरवू आणि आपण ती निधी कमी पडू देणार नाही. कारण नंदुरबार जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत यांची जबाबदारी आहे की तळोदा नगरपालिकेला निधी किती द्यायची. तळोदा नगरपालिकेच्या त्यांच्या सहीशिवाय कोणतीही निधी दिली जाणार नाही. तर त्यामुळे मी आपल्याला सर्वांना सांगतो की कोणी आपल्याला सांगत असेल की नगरपालिका निधी आपण मिळू देणार नाही, हे मिळू देणार नाही, असं काही होणार नाही. ही जनता आणि आपले पालकमंत्री साहेब यांची पूर्ण नगरपालिकेवर पूर्ण लक्ष राहील आणि आपण त्यामुळे आपण सर्व आपले भारतीय आपले जे जे बी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे बी नगरसेवक आहेत, 18 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, आपण कोणतेही दुमत न करता सर्वांनी नगरपालिकेला, सर्वांनी म्हणजे नगरपालिकेत एक नंबर प्रभागामध्ये तीन उमेदवार आहेत, एक नगराध्यक्ष आणि दोन नगरसेवक म्हणून, तर कोणीही आणि मी आपल्याला पूर्ण मनाने सांगतो की मी माझी कामाची पद्धत जी आता अगोदर होती तशीच राहणार आहे. मी आपल्याला आपल्या भरोश्यावर मी नगरपालिका लढवीत आहे. माझ्याकडे कोणी आमदार जिल्ह्यात नाही, कोणी खासदार नाही, मी आपल्या जोरवर उभं राहिलेलो आहे. तरी आपण सर्वांनी मला मनाने मदत करावी ही माझी आपल्याला मनाने इच्छा आहे. तरी आपण या सर्वांनी, आपण योगेश चौधरी आहेत, आपण योगेश भाग्यश्री चौधरी आहेत, या मनाने काम करावं ही मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि मी